आंब्याचं झाड आहे, पण मोहर कमी, फुलं लागतच नाही, मग फळं कशी येणार? एकच उत्तर, कलतार. झाडाला जास्त मोहर, मोहर म्हणजे जास्त फळधारणा आणि फळधारणा म्हणजे भरघोस उत्पन्न. शेतीचं भविष्य बदलायचंय तर कलतार आजच वापरा. जमिनी खालून सुरुवात म्हणजे उत्पादनही दुप्पट. तर वाट कसली बघताय? आजच भेट द्या देवगड जामसंडे येथील SiddhivinayakAgroAgencyमध्ये आणि सर्वोत्तम डिस्काउंटचा लाभ घ्या.
तर मित्रांनो, आता जे तुम्ही व्हिडिओ बघितलास त्याच पद्धतीत तुमका तुमच्या बिझनेसचा, तुमच्या प्रोडक्टचा किंवा तुमची जमीन विकूची असा तर ह्याचा सगळ्यांचा मार्केटिंग करूचा असात तर तुमका खाली दिलेलो जो नंबर आहे त्याच्यावर तुम्ही माका व्हॉट्सअप करून मेसेज करू शकतास. आणि तीच तुमची व्हिडिओ, तेच तुमचो बिझनेस, तुमचे प्रोडक्ट आणि तुमची काही असू दे तर आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करू. तर जर तुमका नक्की असे व्हिडिओज करूचे असतील तर माका खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा.